नमस्कार मित्रांनो, HMT creator YouTube channel आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आमच्या दहावीची 1992ची बॅच अलिबाग ट्रिप. चला तर पाहूया. तर आत्ता आम्ही सकाळी 6 वाजता बसमध्ये बसलो आहोत अलिबागला जायला आणि आता बसमध्येच मुलींनी नाचायला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे नाचून झाल्यावर काही अंतर गेल्यानंतर नाश्त्यासाठी आमची गाडी एका जागेवर थांबली आहे आणि इथे सर्वांनी नाश्ता करायला सुरुवात केली आहे. नाश्ता करताना मजा मस्ती, त्याच प्रकारे सर्वांनी चटणी, जवळा, भाकरी हातावर घेऊन खाण्याचा आनंद घेतला. जेवून झाल्यानंतर आत्ता एकत्र फोटो काढण्याचा आनंद घेत आहेत. आमची बस आता अलिबागमध्ये पोचली आहे. अलिबागच्या मच्छी मार्केटमध्ये आम्ही सर्व मच्छी घेण्यासाठी आलो आहोत.
पुन्हा पुन्हा. हा, अलिबागला.
अशा प्रकारे कॉमेडी करणे, मच्छीचे भाव करणे, वेगवेगळ्या प्रकारची मच्छी पाहत त्यांचा आनंद घेत आहोत. त्यात सुरमई, बागरे, कोलबी, चिंबोऱ्या, बोंबील, मांदेली, पापलेट, सरगे, कालवण अशी अनेक प्रकारची वेगवेगळी मच्छी पाहण्याचा सर्वांनी आनंद घेतला. मच्छीचा वास खूप येत होता, पण मच्छी पाहण्याचा आनंद काही वेगळाच होता, म्हणून खूप छान वाटत होते. त्यातल्या त्यात आमच्या वर्गातील मित्रमैत्रीण 32 वर्षानंतर एकत्र येऊन ही मजा घेत होते, म्हणून तर आणखीनच आनंद येत होता.
हाय, विष्णू पाटील.
हाय, रुता पाटील. हाय, सुनीता पाटील. हाय, रोहिणी पाटील. हाय, शोभा पाटील.
अरे पाटलाच ना सगळी. अरे नाव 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 करू ना, काय करू ना, बोल. हा, सुनीता चिंचोलकर. अरे कांचन नाव?
कांचन बगर. संगीता.
काय संगीता? हा, मग मनीषा.
मनीषा मोगरपाडा.
काय कामले ना?
मनीषा पाटील.
एन पाटला जास्त आहे ना. अरे नाव तुझं आहे का नाही?
प्रवीण.
प्रवीण काय तांबट. राजेंद्र भोईर. राम राम ठाकूर. नाव सांग.
राम ठाकूर.
झाले का?
जयवंत राऊत.
कोण आहे का?
नाव सांग.
गीता डोंबिवली.
नाव? दादा, तुझं नाव सांग. हा, मी हेमंत ठाकूर.
प्रवीण, मस्त आहे काम, एक नंबर काम हा. अशीच सेवा झाली पाहिजे नेहमी. नंदिता, मस्त आहे एकदम. मस्त नंदिता, चिंबोरीचा रस्सा एक नंबर केला.
एक नंबर राम.
अरे.
फिश फ्राय, बोंबील फ्राय, पापलेट, गुड जॉब.
चालू आता राहील का? काय फांगडा दाखवतो का? यो काय बघ, कोरा गपचूप लागलाय बघ.
चिंबोरीचा भांगरा.
हा? तो काय कालवा खाते का? काय रे, काय खातेस?
हा, कालवा कालवा कालवा.
नाही, काय घेतलाय त्या?
पापलेट, पापलेट.
पापलेट. कालवा कोणची जवळ जास्त आहे?
गोलीचा मगर.
राम ठाकूर, राम ठाकूर, कालवाच सगळा घेतलाय.
एक नंबर.
जेवण, जेवण, जेवण. हा, पाणी, पाणी पाहिजे नाही का? आणखी काय पाहिजे बोल लवकर.
मस्तपैकी दुपारचे जेवण झाल्यावर थोडा आराम करून पुन्हा एकदा फोटो काढून झाल्यावर सर्वजण वर्सोली बीचवर आलोय आता.
त्या मागं जत्रा भरले ते वरतले.
या बीचवर लहान मुले छोट्या चारचाकी गाडीमध्ये बसून मजा घेताना दिसत आहेत. आता आम्ही सर्व बीचवर एकत्र जमा झालो आहोत आणि आता ठरवणार आहोत की काय करायचे, कोण पाण्यात जाणार, कोण गाडी बसणार, कोण उंटावर बसणार, बोटीत कोण बसणार.
काय आले तिथं नेऊन आणला मी.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के.
हा, काढतो, काढतो घ्या, काढतो घ्या, नंतर येताना शूट पण करतो घ्या.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के
ए ताई, कसं वाटतंय बसून?
फलक पे.
मुझे खाक से
बघा, ए इन्शुरन्स काढलाय का तुम्ही? जा आता, सांगू नको आम्हाला.
यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करे.
पहिल्या गाडीमध्ये सुनीता, संगीता, मनीषा, करुणा बसून गाडीच्या मजा घेत आहेत, तर दुसऱ्या गाडीमध्ये शोभा, वैजयंती, रोहिणी बसून बीचवरची मजा घेत आहेत.
अरे बाबा, आल्या परत. उतरू दे ना.
तर आता तिसऱ्या गाडीत करुणा, कांचन व गीता बसून वरसोली बीचची मजा घेत आहेत. आणि आता तर शोभा व वैजयंती उंटावर बसून वरसोली बीचवर राजस्थानची मजा घेत आहेत.
दिल कभी ना आए.
आणि आमचे मित्र राम ठाकूर तर असे उभे राहून हात करतात की जसे की ते इलेक्शनलाच उभे आहेत.
मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिल कभी न आए.
आणि आता तर प्रवीण, शोभा, सुनीता, वैजयंती, रोहिणी हे बोटीत बसून समुद्रात जाण्यास तयार झाले आहे. चला तर आता त्यांची मजा आपण पाहूया.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना.
आणि सर्वात शेवटी मी आणि काही मित्र व मैत्रीण मिळून आम्ही समुद्रात पोहण्याचा आनंदही घेतला.
बिना हो जीना वो दिल कभी न आए.
की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिल कभी न आए, तेरे संग जीना यहाँ,
हे सर्व आनंद घेऊन झाल्यावर सर्वजण रूमवर आल्यानंतर स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचा आनंद घेतला.
ए घे ना तुझा कॅमेरा ना, मस्त आहे ना.
पिकनिकच्या दुसऱ्या दिवशी सर्व मैत्रिणी एकसारखे रंगीबेरंगी साड्या घालून नाचण्यास सुरुवात केली. खरंच या मैत्रिणींचा उत्साह पाहिल्यानंतर आम्हाला कुठेतरी कमी वाटत होते, कारण त्यांनी पहिल्या दिवशीही खूप मजा केली आणि आता दुसऱ्या दिवसाचीही सुरुवात खूप छान प्रकारे केली आहे. त्यातल्या त्यात गृहिणी असूनही त्या जास्त संख्येने हजर होत्या व आम्ही पुरुष असूनसुद्धा त्यांच्यापेक्षा अर्धे संख्येने हजर होतो, म्हणून आम्हाला त्या मैत्रिणींचा अभिमान आहे. खरंच कल किसने देखा, कल हो या न हो, आज की सोचो. जीवन एक पाण्याचा बुडबुडा आहे, कधी फुटेल याची शाश्वती नाही. म्हणून सांगितलंच आहे की कल करे सो आज कर, आज करे सो अब कर. आता आम्ही सर्व मिळून अलिबागमधील वर्सोवा गावातील मार्तंड मल्हार मंदिरात खंडोबा रायाचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत.
ताई वरती बघ. हाय बाय, काय आहे का नाही? ए हाय बाय, काय आहे का नाही? जय मल्हार,
मल्हारी मार्तंड.
जय मल्हार. ए जरा वर बघा ना, वर बघा ना, इकडे ये, वर बघा, वर बघा. अरे
अशा प्रकारे आम्हाला पहिल्यांदा नंदीचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही सर्वांनी मंदिरात प्रवेश केला. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच छान असं भव्य खंडेरायाच्या मूर्तीचं दर्शन आम्हाला झालं. अशा प्रकारे सर्वांनी खंडेरायाचे दर्शन घ्यायला सुरुवात केली.
हमारे पितु मात स्वामी सखा हमारे, नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। ठाकुर हमारे प्राणों से प्यारे, तुम हो हमारे हम हैं तुम्हारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव।
आणि ही आहे मार्तंड मल्हाराच्या जुन्या मंदिराची प्रतिमा.
जय मल्हार, विजय असो.
महाराज की
जय.
की जय.
हे नाथ नारायण वासुदेवा. गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है. गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, श्री बांके बिहारी नंदलाल मेरो.
अशा प्रकारे आमची 2 दिवसाची पिकनिक झाली. यामध्ये वृंदा हिने गाडीची सोय केली होती, तर राम ठाकूर याने आर्थिक मदत केली होती. विष्णू पाटील याने छान असं मॅनेज केले होते. मुलींनी छान प्रकारे सहयोग दिला, मुलांनी खूप मदत केली. एकूण सर्वांच्या छान अशा सहकार्याने स्वर्गमय पिकनिक पार पडली, म्हणून सर्वांचे मनापासून धन्यवाद. हा आमच्या मित्रमैत्रिणीचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर प्रतिक्रिया द्या. तसेच जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला दाबा. धन्यवाद.